नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे हिवाळा स्पेशल आपण भाजी बनवणार आहोत. तर इथे मी बीट, गाजर, बटाटे आणि फ्रेश वाटाण्यापासून आपण मस्त असे हे एकदम छान लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणारी आणि डब्यांसाठी मुलांना शाळेत देण्यासाठी एकदम मस्त अशी गरमागरम आपण भाजी बनवणार आहोत. तर सध्या थंडीचे दिवस आहेत. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात हे बाजारमध्ये ताज्या फ्रेश भाज्या आलेल्या आहेत. तर आज आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम चवदार बटाटे, गाजर, वटाणे आणि बीटपासून भाजी कशी बनवायची ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून त्याच्यावरची साल काढून आपण अशा छोट्या छोट्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि गाजर पण कट करून घेतलेला आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, चिरून घेतलेलं बीट घेतलेलं आहे, टोमॅटो आणि इथे मी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. तर हे भाजीसाठी लागणारं साहित्य बघितलं आपण. आता फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर इथे मी अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे, अर्धा चमचा मोहरी, लसणीच्या पाकळ्या, आलं, हळद, लाल तिखट, धना पावडर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर आपण इथे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो जे घेतले होते त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये हे टोमॅटोचे काप घालून घेतलेले आहे आणि बारीक आपल्याला याला स्मूथ पेस्ट करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरला बारीक हे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. तर ग्रेव्हीसाठी आपण मस्त अशी टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आपल्याला भाजीला फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलं. नंतर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान तेलामध्ये फुलून द्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायचं आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायचं आहे आणि छान याला एक दोन तीन मिनटं असंच मंद गॅसवर परतवून घ्यायचं आहे. आलं आणि लसूण छान परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर हा कांदा आपल्याला छान सतत एकदम हात हलवत राहायचा आहे आणि एकदम छान आपल्याला कलर बदलेपर्यंत आपल्याला या कांद्याला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे आपला छान कांदा एकदम छान परतला गेलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत, ते आपण या कांद्यामध्ये घालून घेऊया. तर इथे मी एक अर्धा चमचा हळद पावडर घालून घेतलेला आहे, लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे आणि छान आपल्याला याला मंद गॅसवर एक दोन तीन मिनटं असंच परतवून घ्यायचं आहे.
तर हे मसाले छान तेलामध्ये परतल्यानंतर आपण जे टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ते आपण या मसाल्यामध्ये घालून घेऊया आणि छान आपल्याला या टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. तर हा टोमॅटो एक दोन तीन मिनटं असंच मंद गॅसवर परतल्यानंतर मस्त आपल्या या टोमॅटोच्या प्युरीला छान तेल सुटलेलं आहे. तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. ज्यावेळेस आपण या मसाल्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी घालतो आणि छान परततो आणि त्या टोमॅटोच्या प्युरीला छान तेल सुटतं, त्याच्यामुळेच भाजीला चव एकदम भारी येते. तर हे आपली मस्त टोमॅटोची प्युरीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला बटाटो, गाजर, बीट आणि आपण हे फ्रेश वाटाणा घेतला होता ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तर या सगळ्या भाज्या आपल्याला या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर मंद गॅसवर आपल्याला एक तीन ते चार मिनटं असंच आपल्याला या मसाल्यामध्ये हे भाज्या सगळ्याच मिक्स करून छान परतवून घ्यायचं आहे. तर हे सगळ्या भाज्या परतत असताना आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे भाज्यामध्ये किंवा या बटाट्यामध्ये मीठ हे एकदम छान एकदम व्यवस्थित मिक्स होतं. तर छान हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती एक झाकण ठेवून आपल्याला एक तीन चार मिनिट मंद गॅसवर असंच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायचं आहे. तर एक दोन तीन मिनिटांनी आपण हे झाकण काढून बघितलं, मस्त आपल्या ह्या भाजीला तेल सुटलेलं आहे आणि ह्या भाज्या छान परतल्या गेलेल्या आहेत. तर तुम्हाला सुका भाजी करायचं असेल तर पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर इथे मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. जे टोमॅटोची प्युरी केली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते मिक्सरचं भांडं धुवून छान या भाजीमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तर भाजी एकदम छान रस्सा मला भाजी करायची आहे. तुम्हाला सुकी करायचं असेल तर तुम्ही तसंच प्लेट झाकून यावरती एक चार पाच मिनिटं मंद गॅसवर असंच वाफ काढून दिल्यानंतर सुका भाजी छान आपली या परतली जाते. तर इथे मी या भाजीमध्ये एक वाटीभर पाणी घालून घेतले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर पाणी घालून मी याच्यावरती झाकण ठेवून छान दणदणीत आपली हे एक उकळी काढून घेतलेली आहे आणि नंतर आपल्याला मंद गॅसवर हे अशा पद्धतीने आपल्याला बारीक गॅस करून आपल्याला छान भाजी शिजवून घ्यायचं आहे. बघितलात भाजी छान एकदम मऊसूत झालेली आहे आणि भाजी एकदम गाढा झालेली आहे. तर इथे आपली बटाटे, गाजर आणि बीट मस्त मटार घालून केलेली आपली भाजी मस्त शिजली गेली आहे. तर ही भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर गरमागरम आपली बीट, बटाटे, गाजर आणि फ्रेश वाटाण्यापासून आपली गरमागरम भाजी बनवून तयार झालेली आहे. तर या भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे बघा. बीट घातल्यामुळे एकदम मस्त लाल चुटूक आपली ह्या भाजीला कलर आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये एक पाच ते सहा मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी नक्की भाजी करून खा. सगळेच लहानांपासून मोठ्यापर्यंत खूप आवडीने खातील आणि लहान मुलांना डब्यासाठी ही जर भाजी दिलात तर तुम्ही डबा ते फिनिश करूनच येतील.
जर तुम्हाला माझ्या रेसिपीज जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनल तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.